मासाहेबाचा जन्म 12 जानेवारी 1598 सिंदखेड राजा येथे झाला. वडील लखोजी जाधवराव मातबर सरदार होते. निजामशहाच्या मातबर सरदारापैकी जिजाऊचे वडील यांचा धाक निजामशहाला सुद्धा होता. त्याचबरोबर मालोजीराजे भोसले हेही निजामशाहीमध्ये सरदार होते. आणि अशा प्रकारे शहाजीराजे जेव्हा 10 वर्षाचे होते तेव्हा त्यांना लखोजी जाधवरावांनी पाहिलं आणि आपली मुलगी देण्याचे ठरवले. पुढे इंदापूरच्या लढाईमध्ये मालोजीराजे मारले गेले एका मोहिमेमध्ये, तरीसुद्धा पुढे लखोजी जाधवरावांनी त्यांचं जिजाऊशी लग्न लावून दिलं शहाजीराजांचं आणि शहाजीराजे 10व्या वर्षी सरदार झाले. आणि तिथून पुढे भोसले आणि जाधवराव यांच्यात पुढं वाद निर्माण झाले, कारण शहाजीराजांनी आदिलशाही सोडली. त्याचा पाठलाग करायला त्यांनी लखोजी जाधवरावला निजामशहाने पाठवलं आणि हे पाहिल्यानंतर शहाजीराजांनी जिजाऊंना शिवनेरीमध्ये ठेवलं आणि शहाजीराजे पुढे आदिलशहाकडे विजापुरी गेले. तेव्हा लखोजी जाधवराव पाठलाग करत आले तर त्यावेळेला किल्ल्याचे किल्लेदार होते विजयराज विश्वासराव पवार आणि ते व्याही होते शहाजीराजे. जिजाऊ गरोदर होत्या आणि तिथे त्यांना ठेवून शहाजीराजे पुढे गेले आणि त्या काळामध्ये तिथं ठेवल्यानंतर काही दिवसातच 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी बाल शिवबा जन्माला आले. तिथं 5-6 वर्षे वाढले आणि पुढे शहाजीराजांच्या बरोबर जिजाऊ आणि ते दोघेही विजापुरी गेले. त्यानंतर विजापुरी गेल्यानंतर शहाजीराजांना पुणे, सुपे, इंदापूर, चाकणी जहागीर मिळालेली होती. राज्यकारभार पाहण्यासाठी जिजाऊ आणि 9 वर्षाचे शिवाजीराजे पुण्यात आले. काही काळ खेड शिवापूरला थांबले, मग लालबाग बांधला तिथं थांबले. त्यानंतर काही काळ सिंहगडावर आणि नंतर 25 वर्षे राजगडावर राहून मावळ्याचं संघटन करून आणि जिजाऊच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्य संकल्पक शहाजीराजांच्या प्रेरणेनं शिवाजीराजे पुढे छत्रपती झाले. मराठ्यांना राजा मिळाला आणि त्याच्या पाठीमागं सगळी ताकद जिजाऊ मासाहेबाची आहे. त्यांची प्रेरणा, त्यांची शक्ती, त्यांची युक्ती, या सगळ्या गोष्टी आणि चारित्र्य हे सगळं त्यांनी शिवबाला दिलं आणि एक आदर्शवत राजा या धर्तीवरती निर्माण झाला. हे सगळं आणि सगळं पुण्य आणि सगळी कर्तबगारी मा जिजाऊ मासाहेबांची आहे. या निमित्ताने मी त्यांना वंदन करून थांबतो.